महाराष्ट्र शासन व करिअर व व्यवसाय शिक्षण मार्गदर्शन संस्था, मुंबई, करिअरच्या नव्या वाटा या अंतर्गत 10वी, 12वी, BA, post graduation. एकंदरीत भारतामधील परिस्थिती पाहता खूप मोठ्या प्रमाणावर युवक बेरोजगार आहेत आणि नोकरीच्या संधीच्या शोधामध्ये भरतीसाठी मोठ्या प्रमाणावर जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर्मनी या देशात डेमोग्राफिक डिव्हिडंडमुळे भारतीय लोकसंख्येसाठी, विशेषतः महाराष्ट्रातील युवकांसाठी व्यवसायाच्या, नोकरीच्या नवीन दालन किंवा नवीन क्षेत्र, संधी उपलब्ध झालेल्या आहेत. जर्मनीमध्ये सध्या म्हाताऱ्यांची संख्या वाढत आहे, तर भारतामध्ये युवकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. 10-10 लाख, 15-15 लाख विद्यार्थी 10वी 12वीला दरवर्षी असतात. त्यांना करिअर काउन्सिलिंग, गायडन्स करावं लागतं त्यांना आवडीच्या क्षेत्रामध्ये. क्षमता, आवड आणि संधी याचा ताळमेळ तर घालावाच लागतो, परंतु त्याबरोबरच सध्या मात्र जर्मनीमध्ये संधी आहे, त्या संधीचा लाभ विद्यार्थ्यांनी घ्यायला हवा. Demographic dividend, Germany's major problem. Per day 3792 people retire and 2191 peoples are joining during daily. अशा प्रकारची ही बातमी आहे आणि ह्या बातमीच्या अंतर्गत आपण पाहू शकतो की जर्मनीचा सध्याचा जो प्रॉब्लेम आहे, अंदाजे 3792 लोक रोज कामामधून रिटायर होत आहेत आणि अंदाजे 2191 रोज नवीन युवक 18 वर्षाचे होऊन काम करण्यासाठी पात्र होत आहेत. 1601 लोकांची पोकळी निर्माण होऊन त्यांचा आकडा सध्या लाखोमध्ये गेला आहे. त्याचा फायदा भारताने आणि सर्व वयोवर्गाने घेतला पाहिजे. जर्मनी सर्वांना कामावर घेते, पण त्याची मोठी अट फक्त त्यांची भाषा आली पाहिजे अशीच आहे. त्यासाठी भाषा शिकणे आवश्यक आहे.